रक्षाबंधन निमित्त प्रभाग बावीस येथे रंगला गुलाबी रंगांचा सोहळा. लाडक्या बहिणीने मानले अजित पवारांचे आभार. रक्षाबंधन निमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवार यांच्या वतीनं सामूहिक रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नुकतेच राज्याचे अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील प्रत्येक महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये रक्षाबंधन निमित्तानं जमा केले. यानिमित्त लाडक्या बहिणीने अजित पवार यांच्या प्रतिमेला राखी बांधून त्यांचे कृतज्ञतापर आभार मानले. राष्ट्रवादी काँग्रेसने विधानसभेची तयारी सुरू केली आहे. लोकसभेसारखे विधानसभेला अपयश पदरात येऊ नये यासाठी राष्ट्रवादीने नवीन निवडणूक रणनीतिकार नेमलाय. अजित पवारांनी जाहीर केलेले लाडकी बहीण योजना आणि राष्ट्रवादीकडून गुलाबी रंगाचा सुरू झालेला वापर याकडे याच दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. पिंक कॅम्पेनची सर्वत्र चर्चा सुरू असून याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक बावीस येथील रामवाडी युपीसी सेंटर येथे रक्षाबंधन निमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावं यासाठी लाडक्या बहिणीने यावेळी अजित पवारांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित महिलांनी गुलाबी रंगाच्या साडी परिधान केल्या होत्या. तर इच्छा भगवंताची परिवाराकडून उपस्थित महिलांना गुलाबी रंगाचा ब्लाऊज पीस देऊन ओटी भरण कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी उपस्थित महिलांनी राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांना राखी बांधून औक्षण केलं. अजितदादांनी दिलेला शब्द पाळला. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात रक्षाबंधन अगोदर अगोदरच तीन हजार रुपये जमा झाले. त्यानिमित्त सोलापुरातील लाडक्या बहिणीने अजित पवारांचे आभार मानलेत व अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी अपेक्षा देखील उपस्थित महिलांनी व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्या असल्याचं यावेळी किसन जाधव म्हणाले. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सप्टेंबर महिन्यापर्यंत रामवाडी हॉस्पिटल, आदिशक्ती देवी मंदिर, विजापूर नाका, दोन नंबर झोपडपट्टी, शिवानंद किराणा दुकान येथे शिबिर ठेवण्यात आले असून याचा लाभ देखील उपस्थित महिलांनी घ्यावा असं आवाहन देखील असं आवाहन देखील यावेळी जाधव यांनी केलंय. या प्रसंगी ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, महिला पदाधिकारी सायरा शेख, शशिकला कसपटे, शोभा गायकवाड, संगीता गायकवाड, प्रमिला बिराजदार, प्रमिला स्वामी, रंजना गायकवाड, उमेश जाधव, कुमार जाधव, ऋतिक गायकवाड, निलेश कांबळे, किरण शिंदे, अभिजित कदम, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे, अमोल जगताप, सागर कांबळे, संतोष गायकवाड, माऊली जरग, अभिषेक हावणेकर, पवन बेरे, अंकित सरवदे, रामलिंग क्षत्रिय, डॉक्टर अनिल पवार, डॉक्टर शिल्पा शेट्टे, रीना गायकवाड, यास्मिन पठाण, सत्यभागा शिवशरण, अश्विन कोळी, सरोजिनी जाधव, लक्ष्मी आठवले, पूनम जाधव, रेखा गायकवाड, स्वप्नाली मोरे, सोनाली कारंडे, जाईबाई जाधव, राजश्री नंदी, कोलमट वेदिका कार्यकारी स्वाती कोळी, हनुमान शिंदे, निसर्गमित्र मनोज देवकर, सरिता पवार, ललिता पवार, विजया कांबळे, पूजा राठोड, लक्ष्मी कांबळे, नजिया शेख, शिपा शेख, सुप्रिया शेख, अश्विनी जाधव, सुहासिनी गायकवाड, तनुजा गायकवाड, सुजाता रसाळ, प्रांजली गवळी, चंद्रकला वाघमारे, आकाश मुसे, रुपेश गायकवाड, संतोष माने, श्रीपाद नारायणकर, राजेंद्र हावळे आदींची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित महिलांना इच्छा भगवंताची मित्र परिवाराकडून मिठाई वाटप करण्यात आलं. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इच्छा भगवंताची मित्र परिवारानं परिश्रम घेतलेत.
आज राज्य शासनाच्या वतीनं गेल्या महिनाभराखाली एक जानेवारीपासून हा संकल्प राज्य शासनाच्या माध्यमातून आणि विशेषतः राज्याचे अर्थमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी या योजनेसाठी संपूर्ण निर्णायक भूमिका घेतलं, तसं तुम्हा आम्हाचे आम्हा सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा आणि राज्य शासनाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, या तिघांनी आणि राज्य मंत्रिमंडळाने भगिनींसाठी एक संकल्प त्यांनी जाहीर केला होता अधिवेशनामध्ये की आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी त्या भगिनींना, ज्या ज्या पात्र भगिनी आहेत त्या पात्र भगिनींना दोन महिन्याचा म्हणजे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे दोन महिन्याच्या तीन हजार रुपये त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करावं ही योजना त्यांच्या माध्यमातून राबवली गेलं. आणि आज प्रत्यक्ष रूपात आज रक्षाबंधनचा दिवस या ठिकाणी साजरा केला जातोय तमाम देशभर. त्याचाच आज औचित्य साधून आज रामोडी युपीसी सेंटर या ठिकाणी आपण अजितदादांचे विशेष आभार आणि त्याच पद्धतीनं रक्षाबंधनचा जो कार्यक्रम, जो मानस दादांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून राबवला गेला त्याचा एक प्रतिकात्मक राज्य शासनाचे आभार आणि विशेषतः अजितदादांचे आभार, कारण लाडकी बहीण योजना ही अजितदादांच्या माध्यमातून या ठिकाणी रुजवली गेली आणि प्रत्यक्ष रूपात ही योजना फक्त जाहीर न करता त्या योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये दर महिन्याला भगिनींना प्राप्त झाले. भगिनींना प्राप्त झाले ना तुम्हाला सर्वांना मिळाले ना? ज्यांना ज्यांना मिळाले त्यांनी जरा हात वर करून सांगा ना. म्हणजे या ठिकाणी या योजनेचा प्रत्यक्ष रूपात
बर.
सरांचा आभार मानते की सगळं आम्हाला पण अ, दीड म्हणजे अकाउंटला तीन तीन हजार रुपये टाकलेले आहेत.
जोरात बोला, जोरात.
अजित दादा.
अजितदादा पवार सर- सरांचे मी आभार व्यक्त करते की सरांनी आमच्या पण अकाउंट सर्वां सर्वांच्या अकाउंटला तीन तीन हजार रुपये टाकलेले आहेत, त्यामुळे मी सरांचे आभार मानते.
सगळे मान्यवर आणि नगरसेवक आपले किसन दादा, किसन मालक, किसन अण्णा यांचं मी इथं उपस्थित इथं उपस्थित कार्यक्रम घेतल्याबद्दल यांचं मी मनापासून हे करते. आजचा आजचा कार्यक्रम हा लाडकी बहीण योजनेचा ठेवलेला होता. तर लाडकी बहीण योजना हा अजी अजितदादांना जो लाडकी बहीण योजनेचा जो हे कार्यक्रम एकदम ह्याच्यानं जो राबवला होता ना, तर तिथून जे आजी अजितदादांनी राबवल्याप्रमाणे नंतर किसन मालकांनी ज्या ज्या उत्स्फूर्तीनं ते प्रतिसाद दिले, ज्या उत्स्फूर्तीने एकदम ते म्हणजे पुढाकार घेतले, त्या त्यांचे काम पुढाकार घेतल्यामुळं ते कार्यक्रम एकदम व्यवस्थित रीतीने पार पडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचं मना मनापासून धन्यवाद मानते. आणि राहिला प्रश्न आपले आशा वर्कर, सगळं आपल्या आशा वर्करचे सगळे काम बघून देखील आपल्या आशा वर्कर, आपल्या आपल्या भगिनी ऑनलाईनची कामं व्यवस्थित रीतीने एका सरांच्या हाकेला धावून त्यांचा पाठी त्यांच्या त्यांच्या मानास हे करून सरांनी सगळ्या आशा वर्करनी त्यांचा त्यांना सपोर्ट, पाठिंबा, भरपूर पाठिंबा दिलाय. त्याबद्दल मी मी आशा वर्कर सगळ्यांचा धन्यवाद करते. आणि अजितदादांनी जे जो पाऊल उचललाय आणि तिथं नंतर सरांनी जे फॉलोअप घेतलाय की माझं माझं नाही, माझ्यासाठी नाही की हॉस्पिटल असो किंवा भगिनी असो, सगळ्या सरांचा एवढा एकदम सपोर्ट मिळालेला आहे. सर सर असं कुठंच कमी पडले नाही त्या कामासाठी. मग मला काय म्हणायचं आहे, उद्या जर भविष्यात जर असं काम जर एवढ्या फास्टपणे जर होत असेल तर सर मला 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 काय म्हणायचं, उद्या भावी आयुष्याचे आमदार व्हावं ही माझी अपेक्षा आहे. भावी आयुष्याचे आमदार व्हावं किसन दादा, किसन मालक व्हावं ही माझी अपेक्षा आहे. आणि भरपूर आमचा सपोर्ट राहिला. आणि आणि अजित दादा अजित दादा अजित दादा उद्याच्या भावी आयुष्याचे मुख्यमंत्री व्हावे ही अशी आमची अपेक्षा आहे.
Doctor Eldi Dental Clinic and Implant Centre, दातांच्या विविध आजारांवर अत्याधुनिक मशीनद्वारे योग्य उपचार. Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये अत्याधुनिक मशीनद्वारे इम्प्लांटद्वारे फिक्स कवळी बसवण्याची सिस्टम, पेनलेस आणि एका सिंगल सेटिंगमध्ये रूट कॅनॉल उपचार पद्धत. नव्या युगाबरोबर आपल्या दातांवर ट्यूथ व्हाईटिंग आणि cosmetic dental treatment, teeth jewellery बसवण्याची सोय. याशिवाय झिर्कोनिक, सिरॅमिक, इमॅक्स, डिजिटल एक्सरेची सोय. शिवाय दातांची कीड काढून सिमेंट बसवणं, वेडेवाकडे दात, हिरड्या आजारांवर उपचार, तसेच बालदंत रोगावर उपचाराची सोय फक्त डॉक्टर कपिल एल्दी, डॉक्टर सौ अमृत एल्दी यांच्या Doctor Eldi Dental Clinic and Implant सेंटरमध्ये. पत्ता: शाखा नंबर एक, बारा ब्याण्णव, भद्रावती पेठ, आंध्रा बँके शेजारी, सोलापूर. शाखा नंबर दोन, शॉप नंबर दोन, प्लॅटिनम अपार्टमेंट, विडी घरकुल, हिरा मोती चौक, सोलापूर. मोबाईल क्रमांक नव्याण्णव तीस बासष्ट शून्य शून्य एकोणपन्नास.